नमस्कार मंडळी. प्रेम कुणावर करावं तर प्रेम कुणावरही करावं, ही कुसुमाग्रजांची कविता. प्रेम कुणावरही करावं या शब्दांमध्ये खरं तर खरी खूप जादू आहे. आणि कारण काय आहे तर आज आहे प्रेम व्यक्त करण्याचा खास दिवस, खरं तर व्हॅलेंटाईन डे. पण प्रेम व्यक्त करण्याचा असा खास दिवस असावा विशिष्ट असं काही नाही आहे बरं. आपण कधीही व्यक्त करू शकतो, पण आपण मुळातच प्रेम व्यक्त करायलाच विसरलो आहे. आपल्या आप्तेष्टांवर, जवळच्या व्यक्तींवर, अगदी कुणावरही असलेलं प्रेम. कारण प्रेम हे दोन अक्षरं नुसते संकुचित नाही आहेत आणि त्याच्यामध्ये नुसतं वय किंवा एक विशिष्ट वय किंवा विशिष्ट नातंच त्याच्या येतं असंही नाही आहे. प्रेम व्यक्त करणं म्हणजे आनंद व्यक्त करणं असंही मला वाटतं. तर इथे मात्र अगदी लहान मुलांच्या शाळांमधनं पण ही व्हॅलेंटाईन डेची पार्टी खास साजरी केली जाते. मुलं आपापल्या परीने आपल्याला जे जमतील ते गिफ्ट्स तयार करतात, आपल्या मित्रमैत्रिणींना आणि आपल्या टीचर्ससाठी पण खास ग्रीटिंग्स तयार करतात. आणि मुख्य म्हणजे त्यांच्यामध्ये चढाओढ असते आणि छान छान आपल्याला जे करता येईल उत्तम ते करायचा ते प्रयत्न करतात. तर यावर्षी आम्ही पण दोन छोट्या आणि मोठ्या हातांनी अशी छान छान गिफ्ट अर्थात ग्रीटिंग्स तयार केलेली आहे, जी जशी आम्हाला सुचतील तशी वेगवेगळ्या पद्धतीची. कारण दुकानं या वस्तूंनी खूप सजलेली असतात यावेळेला आणि आपल्याला मोह होतोच. कारण प्रेम व्यक्त करणं म्हणजे आनंद व्यक्त करणं आहे आणि प्रेम व्यक्त करण्याचा मार्ग पोटात नाही जातो म्हणतात. म्हणून आम्ही छानशा रेड वेल्वेट कुकीज पण बनवलेल्या आहे आणि याचा व्हिडिओ पण मी अपलोड केला आहे, तर नक्की बघून घ्या त्यानिमित्ताने, म्हणजे उपयोग होईल तुम्हालाही प्रेम व्यक्त करण्यासाठी आणि आपल्या आवडत्या व्यक्तीला खुश करण्यासाठी. तर अशा आम्ही दोन छोट्या दोन मोठ्या हातांनी अशी मस्त अशी छान ग्रीटिंग्स तयार केलेली आहे. काही दिवसापासून आम्ही ही तयारी केली मस्तपैकी आणि छान त्याचा रिझल्ट आला आहे. तर बघूया आज पार्टी आहे आणि त्याच्यामध्ये काय धम्माल येणार आहे. असं मस्त उपकार पण टीचरसाठी केलेला आहे आणि आम्हाला पण काय गिफ्ट मिळतात त्याची पण उत्सुकता आहेच नाही का. <laughs> तर प्रेम व्यक्त करा स्वतःवरही, स्वतःसाठीही आणि दुसऱ्यांवरही. नक्की विसरू नका. त्याचा आनंद काहीतरी वेगळा आणि औरच असतो आणि जगण्यात मज्जा आणणारा असतो. नमस्कार.